बऱ्याच जणींचे मेसेज आलेले आहेत, मॅम तुम स्किन केअर तुमची जी आहे ती शेअर करा. मी स्किन प्लेन ठेवण्यासाठी आणि साफ ठेवण्यासाठी नेमकं काय काय करत असते? सर्वप्रथम मी क्लिन्झिंग मिल्कवरच बिलीव ठेवते. मी माझ्या चेहऱ्याला साबण लावत नाही. रेग्युलरली मी मसूरची डाळ मिक्सरमध्ये वाटून घेते आणि पिशवीमध्ये फक्त ते भरून ठेवते प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये आणि रोज मी ते पीठ फक्त हातावर घेते, पाणी टाकते आणि फेसवॉशसारखा त्यांनी चेहरा मी साफ करत असते. यामुळे माझ्या चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जाते. ब्लॅक हेड, व्हाईट हेड्स असतील ना ते सुद्धा निघतात. काही डाग असतील चेहऱ्याला तर ते डाग पण निघतात. क्लिन्झिंग मिल्क मी हे कुठे बाहेर गेली तर क्लिन्झिंग मिल्कच चेहऱ्याला लावते. मी चेहऱ्याला साबण हा मुळीच आणि अजिबात लावत नाही. दुसरी गोष्ट आहे मॉइश्चरायझर. मला चेहऱ्याला मॉइश्चराईज करायला खूप आवडते. मी सकाळ आणि रात्र दोघं वेळेस माझ्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करत असते. विटॅमिन सीचं मॉइश्चरायझर मी माझ्या चेहऱ्याला जरा जास्त वापरत असते. मग विटॅमिन सीच्या मॉइश्चरायझरमुळे चेहरा उजळतो, चेहरा टॅनिंगपासून फ्री होऊन जातो, चेहऱ्याला गोरेपणा येतो. म्हणून मी विटॅमिन सीचं लस्टर मॅजिकचं जे मॉइश्चरायझर आहे ते यूज करते. एस पी एफ, माझी स्किन ड्राय असल्यामुळे मी लस्टर मॅजिकचंच मॉइश्चरायझरचं जे एस पी एफ आहे ते एस पी एफ वापरते. विदाऊट एस पी एफ मी घरातून बाहेर बिलकुल पडत नाही, त्यामुळे माझा चेहरा हा जास्त करून कधीच जास्त टॅन होत नसतो. स्किन केअर रुटीनमध्ये माझा सर्वात आवडीचा पार्ट आहे तो म्हणजे नाईट क्रीम. मला असं वाटतं की मी नाईट क्रीम जास्त काळजीने लावते म्हणून माझा चेहरा हा दुसऱ्या दिवशी जरा जास्त ॲक्टिव्ह आणि फ्रेश मला नेहमी दिसत असतो. मी नाईट क्रीम म्हणून ॲलोवेरा जेल लावत असते, रामदेव बाबांच्या पतंजली ब्रँडचं. मला ते ॲलोवेरा जेल ॲक्च्युली आवडते. कधीतरी मी कपिवाचं सुद्धा ॲलोवेरा जेल आव आणत असते. अल्टरनेटिव्ह एकदा पतंजली, एकदा कपिवा. खूप चांगल्या आवडीने मी ॲलोवेरा जेल लावत असते. ॲलोवेरा जेल लावल्यामुळे माझा चेहरा प्लेन होतो, हायड्रेट राहतो, डागरहित राहतो आणि चेहऱ्याचा पोत नेहमी सुद्धा, म्हणून मी चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावत असते. घरगुती रेमेडीजमध्ये ना मला चेहऱ्याला दली सॉरी ओट्सचा फेस पॅक लावायला आवडतो. मिल्क ओट्स मिक्सरमधून बारीक वाटून घेते मी कोरडे, त्याच्यात थोडंसं दूध टाकते, ते चेहऱ्याला लावते आणि नंतरून दहा मिनटांनी चेहरा चांगला घासून घासून काढते आणि मग नंतरून तो वॉश करते. ह्या फेस पॅकमुळे चेहरा हा अगदी प्लेन होतो आणि लवकर छान फ्रेश दिसतो. माझा घरगुती आवडीचा फेस पॅक हाच आहे. हा शीट्स जास्त आवडतात मला, फेस शीट असतात ते. आठवड्यातून एकदा मी माझ्या चेहऱ्याला फेस शीट वापरत असते. झुडिओ ब्रँडचे फेस शीट आणते, ते छान असतात. मी जास्त करून मोस्टली झुडिओचेच फेस शीट आणत असते किंवा विटॅमिन सीचं डॉक्टर रोशेलचं एक शीट मिळते मेडिकलला, ते सुद्धा खूप छान आहे. फेस शीट एका पॅकेटमध्ये येतं, ते नुसतं कापायचं आणि त्याच्यातला तो जो शीट असते म्हणजे तो जो कपडा असतो जो सिरमनी पूर्ण ओला असतो तो नुसता चेहऱ्यावर ठेवायचा आणि रात्रभर तसाच झोपून राहायचं आणि सकाळी ते काढून टाकायचं. ते ऑटोमॅटिक झोपेतच कुठेतरी सुकल्यावर पडून जातं. अरे शीट मी माझ्या चेहऱ्याला लावत असते. हे माझं डेली रुटीन आहे.
मेकअप मेकअप करताना मला सर्वात जास्त करून मी कन्सिलर कधीच लावत नाही. कन्सिलर हे चेहऱ्याला जास्त करून ड्राय करतं. मेकअपचं मी माझं सेशन जे आहे ते पुन्हा नवीन वेगळं घेईल. उद्याच्या सेशनमध्ये माझं मेकअप रुटीन काय आहे, माझे मेकअपचे प्रॉडक्ट कुठले आहे ते मी सांगेल. हे माझं एक डेली रुटीन होतं जे मी माझ्या चेहऱ्यासाठी नेहमी अप्लाय करते. पाणी पिणं, जेवणामध्ये बीट, गाजर आणि काकडी खाणं हे आवर्जून करते, ज्याच्यामुळे माझा चेहरा हा चांगला राहतो आणि फ्रेश राहतो. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस सोमवारपासून चालू होत आहे. प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग त्या महिलांसाठी ज्यांना इंग्लिश वाचता येते, बोललेलं कळते, परंतु इंग्लिश बोलता येत नाही, त्यांना फ्लुएंटली इंग्लिश शिकण्यासाठी प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग हा कोर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. याचबरोबर शेअर मार्केटचे सुद्धा क्लासेस आमचे मंगळवारपासून चालू होत आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे, रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा दिले जातील. फक्त नऊशे नव्याण्णव फी आहे. तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा फी भरू शकतात. आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. माझी डाएट, माझी स्किन केअर, माझे ब्लॉग्स तुम्हाला माझ्या आयडियलिस्टिकच्या यूट्यूब चॅनलवर नक्की बघायला मिळतील. तुम्ही यूट्यूबला IDEALISTIC ACADEMY search केलं करा किंवा बायोमधल्या माझ्या लिंकला जॉईन करा. रोज दुपारी तीनला फ्री लाईव्ह सेशन असतात. फ्री लाईव्ह सेशन्स तुम्हाला अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.